करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पक्षाचा बबली हो या बंटी, नहीं चलेगी नौटंकी. बबली हो या बंटी, नहीं चलेगी नौटंकी. बबली हो या बंटी, नहीं चलेगी नौटंकी. अरे लबाड लांडगा ढोंग करतय, अरे लबाड लांडगा ढोंग करतय.
लोकशाहीचे मंदिर संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन करीत होते आणि राहुल गांधी हे त्यांचे चित्रण करीत होते. त्यांच्या निषेधार्थ आज सोलापुरात दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भाजपच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी तृणमूल काँग्रेस खासदार कल्याण बॅनर्जी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आंदोलन होतं आणि आंदोलन काय मागणी आहे?
आजचं जे भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे हे आज देशभरात सर्व ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. उपराष्ट्रपतींचा ज्या पद्धतीने अवमान तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांच्याकडनं झाला आणि हे सगळं होत असताना राहुल गांधी या सगळ्याचं चित्रीकरण करून याला कुठंतरी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत होते. उपराष्ट्रपती हे संविधानिक पद आहे. ह्या संविधानिक पदाची जी टिंगलटवाळी आहे किंवा चेष्टा आहे हा करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसकडनं केला जात आहे आणि संविधानाची कुठेतरी चेष्टा यांच्याकडनं केली जात आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सर्व ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.
आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि चार स्तंभावर ही लोकशाही अवलंबून आहे. एक स्वतंत्र न्यायपालिका, एक कार्यपालिका, स्वतंत्र प्रेस आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अशा चार स्तंभावर ही लोकशाही अवलंबून आहे. त्यातली ही संविधानिक पदं आहेत. ह्या संविधानिक पदाची गरिमा, त्याचबरोबर राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत याची गरिमा राखणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे.
जर राष्ट्रध्वजाचा अवमान केला, राष्ट्रगीताचा अवमान केला आणि तसाच संविधानिक पदाचा जर अवमान केला तर ज्याप्रमाणे राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा अवमान केल्यावर राज राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, तसाच गुन्हा राजद्रोहाचा राहुल गांधी आणि खासदार बॅनर्जी यांच्या विरोधात दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.